गोष्ट हमेशा सांगायची साहेब, कबड्डीचा गेम असतो ना, कबड्डीचा गेम. आपले जेवढे पर्यटन स्थळ आहे, त्या पर्यटन स्थळाचं आपलं काम करायचं लागलं पाहिजे. कुठं पर्यटन स्थळ आहे त्यांनी तिथं मागं लागलं पाहिजे. जे जे काय पेपर लागतील, काय काय लागतं ते दिलं पाहिजे. आपल्याला जांभूळ भेटला.
संघटनेचे अध्यक्ष, भावी जिल्हा परिषद सदस्य माननीय बाळासाहेबजी ढोले यांचा सन्मान या ठिकाणी आमदार साहेबांच्या वतीनं या ठिकाणी होईल. त्याचप्रमाणे आमचे पुरुषोत्तमजी लांडगे यांचाही सन्मान या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांच्या वतीनं या ठिकाणी होईल. चंद्रशेखर आप्पा लांडगे पाटील, बनवास, पेठशिवणीचे जावई, बनवतचे सरपंच असे आमचे चंद्रशेखर आप्पा लांडगे पाटील आणि आमचे बाळासाहेब ढोले पाटील हे पुन्हा अशा प्रकारची ज्यांची ख्याती आहे, ते आदरणीय आमदार रत्नाकररावजी गुट्टे काका यांच्या वतीनं बाळासाहेबजी ढोले पाटील, सरपंच संघटना अध्यक्ष पालम आणि आदरणीय आमचे पुरुषोत्तमजी लांडगे पाटील, तुकारामजी पाटील, राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सुंदर अशा प्रकारचं कार्य करणारे तुकारामजी पाटील यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. या हनुमंतराव, या की लवकर वरी. त्यांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान करावा. नगरसेवक समीर भाई अजिम शेख पठाण. तर या वसंतराव घोडके पाटील, या लवकर. यानंतर संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष भगवानराव शिरस्कर यांचा सन्मान होईल. सुनील रानगिरे, संदीप आल्लापुरे, महादेवराव वाघमारे यांनी तयार राहायचंय. यानंतर भगवानजी शिरस्कर मध्ये प्रचंड बहुमतानं आपल्याला जिल्हा परिषद गुट्टे काका मित्रमंडळ ताब्यात घ्यायची आहे. त्याच्यामुळे गोकुळभाऊ लोखंडेची आपल्याला मदत लागणार आहे तिकडे परभणी तालुक्यात. आवर्जून गोकुळभाऊ या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला आहे. यानंतर मुंजाभाऊ कुक्कार यांचाही सन्मान या ठिकाणी होईल. दीपक कदम, जिदाराम अंगिलवाड आणि माणिक मामा बेळगे यांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान करा. मुंजाभाऊ कुक्कार पैलवान यांचा सन्मान करण्यासाठी आमचे माणिक मामा बेळगे आणि आदरणीय आमचे पुरुषोत्तमजी लांडगे पाटील, चंद्रशेखरजी लांडगे पाटील बनवास यांच्या वतीनं यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला आहे. आणि यानंतर प्रचंड मताधिक्याने आमदार साहेबांचा विजय झाला, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आमच्या सर्व लाडक्या बहिणीचा आहे. त्या आमच्या लाडक्या बहीणबाई बनवस नगरीच्या सरपंच.
तलाव असतील, तुमचा दोन प्रकल्प, तो दोन प्रकल्प पूर्ण करायचा आहे आणि तो होईल प्रकल्प. आणि जे काय शेतकऱ्याच्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या मी मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, पक्क्या मिळवून देतील, काय विषय नाही त्याच्यामध्ये. सगळे जे जे काय शेतकऱ्याला पैसे मिळणार आहेत ते पैसे सगळे मिळणार आहेत. आणि पालममध्ये आणखीन एक कुठेतरी प्रोजेक्ट आहे म्हणून मला सांगितलंय, आणखीन एक कुठलं तलाव पालममध्ये आहे असं मला सांगितलंय. दोन पत्रावर दिलेत आपण तिथं तेही करू, शेतकऱ्याला पूर्ण चांगले व्यवस्थित पैसे मिळवून देऊ आणि प्रोजेक्टही करू आपण, तलावही करू, ह्या सगळ्या गोष्टी करू आपण. आपल्या गावाला मेन रस्त्याला जोडायचे ते आपण जोडून घेऊ. कुठं कुठं आणखीन रस्ते राहिले ते रस्ते आपल्याला करायचे. तांड्यामध्ये आणखीन काय विषय राहिले तिथं करायचे, वाड्या वस्तीने काय विषय आहेत तिथं करायचे. जिथं 300-400 वस्ती आहे तिथं रोड आपण केलेला नाही, कारण का 500 वस्ती असेल तिथं जर 500ची लोकसंख्या असेल तरच आपण त्या गावापर्यंत रोड झालेला आहे. मधी वस्तीच असेल त्या गावात रोड झालेला नाही. जसं आता मला वाटतं ते आपल्या केरवाडीपासून गणेशपुरी ना काय गणेशवाडी, गणेशवाडी होत नव्हता रस्ता तिथे, तिथं तहसीलदारला सांगितलं मला 500च्या वरी वस्ती म्हणून सर्टिफिकेट दे म्हणून, त्याला सर्टिफिकेट द्यायला लावलं, तो रस्ता मंजूर झाला आहे, तो रस्ताही होईल. असे कुठं कुठं जिथं जिथं समजा 300-400 वस्ती आहेत रोड पोहोचले नाहीत तिथं आपण 2011ची मतगणना आहे तिथं 500पर्यंत निश्चित पोहोचलो असून आपण सर्टिफिकेट आता तहसीलदारचं देऊ, तेही कामं करू. आणि विकासाच्या पलीकडे मला दुसरं काही घेणं देणं नाही, विकासाच्या पलीकडे मी कुठली गोष्ट करणारही नाही. फक्त विकास आणि विकास, डोळ्यासमोर एकच फक्त विकास. आणि या तिन्ही तालुके या महाराष्ट्रामध्ये कसे एक नंबरचे होतील ते 100% एक नंबरचे मी करायचा प्रयत्न 100% करणार आहे. आणि बाहेरच्या लोकांनी नाव घेतलं पाहिजे, हे काय या तीन तालुक्यामध्ये विकास यापुढे निश्चित. म्हणजे मला कळत नव्हतं काय काय गोष्टीमध्ये, म्हणजे लोकांना विकासाशी काहीच घेणं देणं नव्हतं. थोडक्यात विशाल कदम निवडून आला असता काय केलं असतं त्यानं? हा, ह्याच्या पलीकडे काही करत केलंच नसतं ना. पण जातीसाठी माती खावं लागते म्हणे, अरे पण जातीसाठी माती खावं लागते कुठंतरी खावे, कशी कशी माती खायची? काहीतरी चांगली गोष्ट जातीसाठी व्हावं तरच माती खावी ना. काही चांगलं घडणार असेल तर निश्चित खावी माती. हा, हे तर मी तर ऍक्सेप्टच करतो ना, पण ओबीसी समाजाने 100% माती खाल्ली.
इथं तर मला वाटतंय काही गोष्टीमध्ये मला तर पाडा म्हणून सांगितलं होतं जरांगे पाटलांनी, मला तर पाडा म्हणले होते जरांगे पाटील, मला पाडा म्हणले होते जरांगे पाटील. पण ते ठीक आहे, काही गोष्टीमध्ये मराठा समाजासाठी काय बरं होतं आणि काय भलं नव्हतं आणि काय भलं होतं हे कळत नाही, त्याला आपण काय करणार काय गोष्टीमध्ये. आज ते SEBCचं आरक्षण गेलं, त्याच्यामध्ये कितीतरी लोक लागत होते, ते गेलं. आता 10% मिळत आहे. ते SEBCमध्ये जेवढे लोक लागत होते तेवढे लोक आज 10% मध्ये लागणार आहेत का? पण ते तो वेगळा मार्ग आहे सगळा आणि वेगळा आहे सगळ्या गोष्टी. आता लागलीच मग गुट्टे साहेब असे बोलले तसे बोलले म्हणून काहीतरी आणखीन बोंबलणार बोंबलतील आणि बोंबलू द्या, बोंबलणारला बोंबलू द्या. मी काय बोंबलू नका म्हणणारही नाही. बोंबला तुम्हाला काय बोंबलायचं ते बोंबला. तुमचं ऐकून घेतलं, आता खूप खूप ऐकून घेतलं, आता यापुढे नाही ऐकून घेणार कोणाचं मी. काय काय घेणं नाही कोणाचं ऐकून घेण्याचं. जे आहे सत्य आहे ते सत्य आहे. सगळ्यासाठी मी आमदार आहे, सगळ्याचा मी आमदार आहे, सगळ्यासाठी काम करणार, सगळ्यासाठी काम करणार. एक अशी यापुढे मी सांगतो, हमी देऊन सांगतो, यापुढे कधीही कुठल्याही प्रकारचा जातीवाद मी करणार नाही आणि जातीवाद केला नाही, करणार नाही. आणि पूर्ण हे तिन्ही तालुके माझा परिवार आहे, निश्चित माझा परिवाराप्रमाणे त्यांच्याशी वागेन आणि परिवार आहे, परिवारासोबत जसं आपण राहतो तसंच या सर्व परिवारासोबत मी राहीन असा शब्द देतो. आणि एक जाहीर आणखी शब्द तुम्हाला देतो, तुमची मान कुठे शर्मेने कधी झुकणार नाही असं रत्नाकर गुट्टे कृत्य करणार नाही, लक्षात ठेवा, कधीच नाही. कधीतरी तुम्हाला मान झुकून कधी सांगावं लागेल तुमच्या आमदारांना असं केलं तसं केलं, हे कधीच करणार नाही, कधी घडणार आहे, कधी माझ्याकडून होणार नाही. तुमची मान 100% सतत 5 वर्ष अशी मान वर करून ठेवणार तुमची आणि मान वरीच राहील असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, कोणी आपली जागा सोडू नका. सर्वांसाठी तहसील कार्यालयामध्ये स्वादिष्ट भोजनाची भोजन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. सरपंच भास्करराव लांडे सर्वांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतील. आपण सर्वजण या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सरपंच संघटनेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेबराव ढोले साहेब यांच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी तहसील कार्यालयामध्ये भोजनासाठी जायचंय. या ठिकाणी गाडीची चाबी सापडलेली आहे. आमचे रणजित पाटील यांच्याकडे ती चाबी आहे, ज्यांची कोणाची असेल त्यांनी घेऊन जावी.
कार्यसम्राट कार्यवीर आमदार रत्नाकर गुट्टे काका यांचे आभार तर आम्ही मानणारच नाही, कारण आम्ही त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो. याशिवाय.
सर्वांना 70-12 क्रिकेट क्लब यांच्या.